लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील इल्हे परिवाराच्या वतीनं कैलासवासी किसन दगडू इल्हे यांचं प्रथम पुण्यस्मरण आयोजित केलं गेलं. या कार्यक्रमात पाहुण्यांकडून दुखवटा म्हणून ना टोपी ना टॉवेल ना कोणती भेटवस्तू स्वीकारली गेली. आलेल्या पाहुण्यांनी वस्तूऐवजी आधार फाउंडेशनच्या नावानं बॉक्समध्ये रोख रक्कम टाकावी अशी विनंती केली गेली, जी रक्कम आधार संस्थेच्या निराधार मुलांच्या शिक्षणासाठी कामी येणार आहे. यावेळी कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, हिरालाल पगडाल, राजाभाऊ औसक, चर्मकार संघाचे राज्याध्यक्ष संजय खामकर, जिल्हाध्यक्ष रामदास सोनवणे, अर्जुन वाघ, साहित्य परिषदेचे अध्यक्ष अरविंद गाडेकर, शिवाजीराव फटांगरे, प्राध्यापक विजय देशमुख, हरिभक्तपरायण मदन महाराज वरपे, मृदुंगाचार्य सचिन गायकवाड, गायनाचार्य विनोद राऊत यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी इल्हे परिवाराच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारेगाव बुद्रुक या शाळेला पाच हजार रुपयांची देणगी दिली गेली, तर आधार फाउंडेशन संस्थेला पाच हजार रुपयांची देणगी सुपूर्द करण्यात आली. यावेळी शाल आणि नारळाऐवजी कीर्तनातील वारकऱ्यांना संत तुकारामांच्या पाईकांचे अभंग आणि अभंग गीतमाला अशा पन्नास पुस्तकांची भेट दिली गेली. वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं शाळेसाठी आणि निराधार मुलांना मदतही करण्यात आली. या प्रेरणादायी उपक्रमाचं तालुक्यातून कौतुक होत आहे. अशा पद्धतीनं सामाजिक कार्य केलं तर वडिलांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल असंही अनेकांनी बोलून दाखवलं. संकटप्रसंगी माणूस म्हणून उपयोगी पडावं, हा जनमानसातील माणुसकीचा संस्कार प्रत्येकात रुजवावा, हा वडिलांचा विचार घेऊन आयुष्यभर या वाटेनं चालणार असं सुखदेव इल्हे यांनी सांगितलंय. तर हरिभक्तपरायण मदन महाराज वरपे यांनी आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन केलंय. यावेळी आलेल्या पाहुण्यांचे आभार अरुण महाराज फरगडे यांनी मानले.
ज्यांचं पवित्र जीवन अंतकरण, शुद्ध अंतकरण ज्यांचं आहे, अशा ठिकाणी संस्कारित मुलं जन्माला येतात, त्यांना समाजकार्याची आवड तयार होते सज्जनांनो. म्हणून मी मुद्दाम वैकुंठवासी किसन बाबांचं जे कौतुक करतोय ना, कारण काही गोष्टी अनुमानानं सांगायच्या असतात. कीर्तन करायला काय फारसा वेगळा अभ्यास करावा लागत नाही.
अशा माणसांचं सांगायला मुलं चांगली म्हणजे आईबाप शुद्ध आहे. धन्य धन्य दयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. आमच्या वेणू आजींची कोश पवित्र आहे, हा म्हणून पवित्र मुलं, चांगली मुलं जन्माला येतात. निर्व्यसनी कुटुंब हे, निर्व्यसनी मुलं जन्माला येतात. समाजकार्याची आवड निर्माण करावं लागते सज्जनानो. चांगलं पीक घ्यावं लागतं, इचका पेरावा लागत नाही. तो उलटा चांगल्या पिकाला मार देत असतो महाराज. म्हणून चांगली माणसं घडवावे लागतात आणि अतिरेकी आपोआप तयार होतात. परमार्थनिष्ठ होते. त्यांनी संसारातून देव जोडला सज्जनांना, आणि संसारातून देव जोडणं हा सर्वात मोठा पुरुषार्थ आहे. विठ्ठल, हा पुरुषार्थ किसन बाबांनी आपल्या जीवनामध्ये केला. परमार्थनिष्ठ होते, परमार्थाशी एकरूप होते सज्जना. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. महाराज परमार्थ करण्याकरता परम अर्थ हा इति परमार्थ, जे जे चांगले विचार अंगीकारले जातात त्याचं नाव आहे परमार्थ. परमार्थ करणं म्हणजे चोवीस तास देवळात जाऊन बसणं असं नव्हे. परमार्थ करणं म्हणजे नुसती भगवी पताका घेऊन खांद्यावर फिरणं म्हणजे परमार्थ झाला असं नाही. एका बाजूनं ज्ञानोबारांनी भगवी पताका घेऊन पंढरपूरची वारी केली, परमार्थातली एक बाजू आहे. पण दुसऱ्या बाजूनं हातामध्ये झाडं घेऊन स्वच्छ करण्याचं काम केलं, ग्राम स्वच्छता अभियान, हा गाडगे बाबांची परमार्थाची दुसरी बाजू. एका बाजूनं कंबर बांधून चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये संत नामदेव महाराजांनी कीर्तन केलं, ही परमार्थाची एक बाजू आहे. पण दुसऱ्या बाजूनं समाजाची अंधश्रद्धा धुवून काढण्याकरता ग्रामगीता नावाचा ग्रंथ तुकडोजी बाबांनी लिहिला, ती परमार्थाची दुसरी बाजू आहे. विठ्ठल विठ्ठल.
माझे मित्र सुखदेव इल्हे सर यांचे पिताश्री कैलासवासी किसनराव दगडू इल्हे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने आजचा हा त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. इल्हे कुटुंबीय हे किसनराव इल्हे हे सुद्धा समाजासाठी प्रत्येकासाठी धडपड करणारं, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारं असं व्यक्तिमत्व आणि ते खूप चांगले संस्कार. खरं तर मागच्या पिढीतील लोकांना अनेक अडचणी सहन कराव्या लागत होत्या, परंतु त्याही पार्श्वभूमीवर त्यांनी या सर्व आपल्या अडचणीच्या याच्यातनं स आपल्या कुटुंबावर चांगले संस्कार केले आणि समाजामध्ये आपल्या उत्तम वर्तणुकीने एक वेगळं आदराचं स्थान प्राप्त केलं. आज आमचे मित्र सुखदेव इल्हे सर ही त्यांची परंपरा चालवत आहेत, त्यांचा वारसा चालवत आहेत. आधार फाउंडेशन असेल किंवा वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील त्याच्या माध्यमातून खूप मोठं सामाजिक काम करतात. हे करत असताना एक पुरोगामी विचार, मानवता विचार हा सातत्याने पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतात. रूढी परंपरा हे खऱ्या अर्थाने समाजाच्या पायातील साखळदंड आहे, ते तोडण्याचा प्रयत्न हे इल्हे सर त्या निमित्ताने करतात आणि म्हणून त्यांनी अभिनव पद्धतीने ते ज्ञानदेव महाराज बाबळे यांचं प्रवचन ठेवलं होतं, परंतु ते जरी येऊ शकले नाही तरी मदन महाराज करपे यांनी अतिशय सुश्राव्य असं कीर्तन सेवा या ठिकाणी दिलेली. समाज बदलला पाहिजे, समाज पुढे गेला पाहिजे ही भावना त्या पाठीमागे आहे. मी इथे कैलासवासी किसनराव इल्हे यांच्या पवित्र स्मृतीला कोटी कोटी प्रणाम.
या इल्हे परिवाराच्या वतीनं आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि सोम सूर्य ग्रहणे येऊनी करीती पार्वणे का माता पिता मरणे अंकित जे दिवस, हा दिवस अत्यंत पवित्र असतो आणि त्या दृष्टिकोनातून या परिवाराने अत्यंत मोठा उत्सव या ठिकाणी ठेवलेला आहे. शतेषु जायते शूरः शतेषु जायते शूरः सहस्रेषु सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवः. या श्लोकाचा अर्थ आहे की शंभरात एखादा शूर जन्माला येतो, हजारात एखादा पंडित जन्माला येतो आणि दहा हजारात एखादा वक्ता जन्माला येतो, परंतु दातृत्व असणं, दाता हा असतो किंवा नसतो, लाखात कोट्यावधी दाता असतो. दातृत्ववान मुलं जन्माला येणं, एक शास्त्र असं सांगतंय की चारित्र्यवान मुलगा जन्माला येणं आईचं पुण्य असतं, विद्वान मुलगा जन्माला येणं पित्याचं पुण्य असतं आणि दातृत्ववान मुलगा जन्माला येणं हे कुळाचं पुण्य असतं. ज्या कुळामध्ये दातृत्ववान मुलं जन्माला आलेले आहेत, इल्हे सरांनी असं दातृत्व दाखवून दिलं आणि एक क्रांतीची सुरुवात स्वतःपासून करायला महत्त्वाचं असतं. आपण सर्वजण म्हणतो, आम्ही सुद्धा मांडतो, असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, परंतु सुरुवात करत नाही. त्यांनी स्वतः क्रियेतून सुरुवात केली. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेव सरोजना सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदनु वर्तते. एत वडील जे करीती तया नाव धर्म ठेवीती येरती आचरती सामान्य सकल. इल्हे सर म्हणजे आधार फाउंडेशनचे आधारवड.
याप्रसंगी इल्हे परिवारातील गंगा भागीरथी वेणुबाई किसन इल्हे, सुखदेव किसन इल्हे, सोमनाथ जनार्दन इल्हे, नामदेव किसन इल्हे, गोरक्ष कुंडलिक इल्हे, दत्तू किसन इल्हे, श्रीमती लक्ष्मीबाई शांताराम वाघचौरे तसेच परिसरातील आणि जिल्ह्यातील नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. सुखदेव गाडेकरसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.